चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आपला मकर संक्रांतीचा दिवस सण आपण साजरा करतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस म्हणजे ऊर्जा बदलाचा दिवस असतो. संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंतचा आहे. ह्या दिवशी तिळगुळ सगळ्यांना वाटायचा असतो, तिळाचं दान करायचं असतं, गरिबांमध्ये वृद्धांची सेवा करायची असते, गरिबांमध्ये दान करायचं असतं. दान केल्याने आपल्याला पुण्य मिळत असतं. असा हा मकर संक्रांतीचा दिवस आहे. यावर्षी संक्रांत ही कुमारिका आहे. तिचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेली, हातात गदा व केशराचा टिळा लावलेली आहे. जाईचा वास घेत पायस भक्षण करीत येत आहे. तिची जात सर्पजात असून तिने मोती धारण केलेला आहे. संक्रांतीचं वार नाव हे मंदाकिनी आहे. या दिवशी खालील गोष्टी टाळाव्यात. राग, भांडण, वादविवाद, कटू बोलणे, अपशब्द टाळा. कारण समाजात तुमच्या वागणुकीमुळे गोड गोडवा पसरला पाहिजे. रागराग जर आपण केला तर सूर्यदोष वाढतो, कारण सूर्यदेव हा शांती व संयमाचे प्रतीक आहे. आपल्या कुंडलीत सूर्याचा दोष वाढतो, पितृदोष वाढतो. म्हणून संक्रांतीच्या दिवशी हे सर्व काही वाईट वागणं जे आहे, राग, भांडण, वादविवाद, लोकांना अपशब्द बोलणे, भांडणं करणे, शिव्या देणे, हे सगळं टाळायला पाहिजे. कारण संक्रांत हा जो सण आहे हा आपल्या हिंदू संस्कृतीत अतिशय पवित्र असा मानला जातो. या दिवशी झालं गेलं सगळं विसरून सगळ्यांनी एकमेकाशी आनंदाने राहायचे असते. या दिवशी केस नखे कापू नयेत, मांसाहार, मद्यपान, तंबाखू टाळावी, कारण हा दिवस सात्विक मानला जातो. जर आपण असं केलं तर ऊर्जा कमी होते, जीवनाची ऊर्जा कमी होते व आपण जो काही पुण्य कमवलेला आहे त्या पुण्यकालाचा अपव्यय होतो. नकारात्मक विचार, निराशा, ईर्ष्या, द्वेष मनात आणू नये, कारण विचारांचा थेट परिणाम कर्मावर होत असतो. तुमच्या मनात जर नकारात्मक विचार आले, कुणाविषयी वाईट भावना निर्माण झाली तर त्या आपल्या विचारांचा थेट परिणाम जो होतो ते आपण जे काही कर्म करतो त्या कर्मांवर होत असतो. म्हणून नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार करायचा. कुणी काही चुकलं, कुणी काही बोललं तरी त्याचं मनावर न घेता त्याला समजून घेऊन त्याला समजावून सांगू सांगावे. गरीब लोक किंवा वृद्धांचा अपमान करू नये.
जे गरीब आहेत, आपल्यापेक्षा खालच्या याच्यात राहणारे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत, अशांचा अपमान करू नये. गरजू लोक जे आहेत त्यांनाही त्यांचाही अपमान करू नये. ज्यांची गरज आहे ती भागवावी. आपले आईवडील म्हणजेच आपल्यावर असलेले छत्र, त्यांचाही अपमान करू नये. कारण सूर्य जो आहे हा पितृकारक ग्रह आहे. सूर्य हा जगाचा पिता मानला जातो आणि आपण जर आपल्या आईवडिलांचा अपमान केला, आईवडिलांना वाईट साईट काही बोललो, अपमान केला तर आपल्या पत्रिकेतील पितृदोष वाढत असतो. म्हणून आईवडिलांचा मान ठेवायचा, फक्त संक्रांतीलाच नाही तर आयुष्यभर आईवडील आपल्यापेक्षा मोठे आहेत व आपण त्यांचा अपमान केल्यास आपल्यालाही ते दुःख होईल. आईवडिलांना जे दुःख होईल ते पाहून आपल्यालाही वाईट वाटेल. म्हणून आईवडील जे गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत समाजात, वृद्ध लोक आहे, त्यांच्या उपयोगी पडायचं, त्यांचा अपमान करायचा नाही. कारण संक्रांत हा सण एकमेकाविषयी प्रेमभावना वाढवणारा दिवस आहे. एकमेकाविषयी तुम्ही आदराने वागा, प्रेमाने वागा, तरच समाजात सर्वांपर्यंत हा जो आदर आहे, हा जो विचार आहे, हा जो सकारात्मक विचार आहे तो पोहोचणार आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवसापासूनच नवीन पर्व सुरू होतं, त्याला उत्तरायण असे सुद्धा म्हणतात. अशा या उत्तरा उत्तरायणात सूर्य हा आपल्या <clears throat> आपल्या कक्षेत मकर राशीतून फिरत असतो व ते फिरत असताना मकर राशीत आल्यानंतर सूर्य हा तळपत असतो आणि अशा वेळेला दा दान करायचं असतं, कारण दान केल्याने आपल्या पुण्य वा पुण्य वाढत असतं. या दिवशी नेहमी दान करायलाच पाहिजे, कारण दान विशेषतः तीळ, गूळ, वस्त्र यांचं करावं लागतं. दान केले नाही तर पुण्यसंधी वाया जाते. आपलं म्हणजे पुण्य कमवायचं असतं आपल्याला या दिवशी, हे आपण जास्त कमवत असतो. एरवीच्यापेक्षा संक्रांतीच्या दिवशी जे दान केले जाईल, स्त्रियांनी पुरुषांनी एकमेकांना किंवा मग गरिबांना जर दान केलं तर आपल्या पुण्यसंचयात वाढ होते. असा हा संक्रांतीचा जो सण आहे तो आपल्या भारत देशात, आपल्या महारा महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर साजरा केला जातो. कारण या दिवसापासून उत्तरायण सुरू होते.
हा महत्त्वाचा सण आपल्या भारतात आहे. हा सण नवीन पिकांच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा करतात, कारण सूर्य सर्व प्राणीमात्रांना जीवन देत असतो. म्हणून मकर संक्रांत हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी उत्तरायण पण सुरू होत असते. असं हे मग मकर संक्रांतीचं वर्णन आहे. या दिवशी पिवळे वस्त्र अजिबात घालू नये.